आता 80 वर्षापर्यंत केले बस.
80 वर्षामध्ये?
होय.
मग ते फॉर्म भरून आता मला मिळून देतो.
लाडक्या बहिणी काय म्हणल्या माहिती आहे मुख्यमंत्र्याला?
हां. हां.
तुमच्या वयाप्रमाणे तुम्ही सांगताय लाडक्या बहिणी.
हां. हां.
तुम्ही 50-60 वर्षाचा आहे, तुमच्या लाडक्या बहिणी 40-50 वर्षाच्या, त्यांना तुम्ही लाडक्या बहिणी म्हणताय.
हां. हां. हां.
आता मोदी 75 वर्षाचा आहे, मग मोदीच्या लाडक्या बहिणी नाही का आम्ही?
हां. होय.
75-80 वर्षाच्या ज्या बायका आहेत त्या.
मग काय झालं?
मग 80 वर्षापर्यंत करा, तुमच्या वयाप्रमाणे कशाला करायला आहे?
हां.
मग आता 80 वर्षाच्या बायकांना पण 80 वर्षाच्या बायका मोदीच्या लाडक्या बहिणी झाल्या ना.
हां.
मोदीच्या बहिणी केवढ्या असणार? 50 30-40 वर्षाच्या मोदीच्या बहिणी असणार.
होय, बरं. मोदीच्या बहिणी एवढ्या बारक्या बारक्या.
एवढ्या बारक्या बारक्या बुटक्या बुटक्या कशा असतील?
मग आमचं काय पाठवत नाही ते भरून?
आता ते फॉर्म काढणार आहेत नवीन.
हां.
आता 2026 मध्ये कने त्यांनी नवीन एक फॉर्म काढणार आहे.
हां. हां.
त्याच्यामध्ये तिने ज्या बहिणी 80 वर्षापर्यंत वय आहे, तुझं 81 आहे ना?
हां. 81 कुठं?
ए 81 आहे तुझं.
अरे 77 आहे माझं आता.
77 कसं असेल?
हां.
आम्ही लहान होतो तेव्हा तुझं वय 75 होतं.
हां. काय सांगायलाच खोटा जा उगाच काय तर.
आता आम्ही शाळेत असताना आम्ही आजी किती वर्षाची आहे तुमची म्हणली की
तुला काय मिळणार आहे ना?
75 वर्षाची म्हणत होतो आम्ही.
हां.
80 वर्षापर्यंत आहे, तुझं 81 आहे वाटतं ग.
होय, जा काहीतरी सांगू नको. 81.
खरंच तर?
तू भरणार असला फॉर्म तर भरणं तर नको मला, राहू दे.
का?
का म्हणजे?
1500 रुपये नकोत?
आता 81 म्हणतोस तू आणि उगाचच सांगू मी? हा.
मग किती आहे?
77 म्हणून सांगतोय मी कायम, माझं आहे तेवढं सांगतो.
कायम बघ आहे म्हणलीस काय? कायम 77 सांगतोय म्हणली.
कुणाला विचारलं तर सांगतोय मग.
मग दरवर्षी 77च असते.
दरवर्षी कसं? आता अजून 77 पूर्ण व्हायचं तर उगाचच सांगत.
आता म्हणलीस कायम मी 77 सांगतोय.
हां, 77 सांग.
मग 1500 रुपयाचा फॉर्म भरूया.
बरं.
1500 रुपये तेवढं घेऊया. मग त्यातलं नातवांना किती देणार तू?
त्यातलं किती? 1500 रुपयाचं किती द्यायचं?
काय तुला परवा दिवशी गणित सांगितले मी.
देईन 5-5 रुपये, 10-10 रुपये नातवांना. मग किती 1500 रुपये तर?
5 आणि 10 रुपये आता पहिली जी पोरं घेत नाहीत. ए नको म्हणतात, तुलाच ठेव म्हणतात.
म्हणतात होय? ते बघ, ते बघ.
हे करून दाखवायला.
काय बघायला ते खाली? हा?
पोट किती वाढले ते बघायला.
पोट.
यांचं पोट बघ.
दिवा लावा ना, देवाला दिवा लावा ना बे.
नाही लावणार की आता जाऊन आलं नाही उशीर मी.
हा, लावलो लावलो मी लावलो ऐकला ना फोन.
लावला का उदबत्ती लावला काय?
हे 50-50 रुपये दे
हा, उदबत्ती लावली, सगळं लावले.
फोन तुमच्याकडे पाहिजे.
कशाला?
नातवांना.
मग पाहिजे.
50 नव, 500 रुपये दे, दोघं जण वाटून घेतो.
अरे, मेसेज आला.
बाय बाय, 1500 रुपये आल्यावर 500 रुपये द्या.
थांबू का, मेसेज आला.
आता तू मला ना 1000 रुपये तुला पेन्शन मिळणार, 1500 रुपये ते मिळणार, 2500 रुपये होणार तुला, बरोबर?
हां. हां.
हे काय रे, HP गॅसचा मेसेज आला रे.
मग
बरं, मिळू दे तरी.
त्यातलं
अरे.
मग तुम्हाला किती द्यायचं ते नंतर ठरवूया की मिळाल्यावर.
500 हो थांबा.
आता
खरं
बरे.
कशाला ठरवू?
परवा दिवशी तुला काय सांगितले, जर तू मला 500 रुपये देतो म्हणलीस, रव्याला 500 रुपये देतो म्हणलीस तर
हां.
ए बा, HP गॅसचं काय मेसेज आलं रे?
ओ थांबा हो जरा.
हां, बरं बरं, हां.
ए थांबा, मग काय नाही.
तर रव्या आणि मी काय म्हणणार, आमच्या आजीला 1500 रुपये मिळून दे.
मिळून दे म्हणणार मग म्हणा.
आई हुशार आहे.
मग देव आमचं बी ऐकणार, तुझं बी ऐकणार,
ए लय विचार आहे.
होय, ऐकणार की.
मग तुला लवकर मिळणार.
बसा बाबा, जेवण करायचं आमचं.
होय.
तुम्ही बसा.
आई आई आपल्या पोरासनी आई आपल्या पोरासनी देईल 500 500.
नाही, थांब घे. ए HP message, थांब, फोन जा की, फोन जा. ए HP गॅसचे मेसेज आलं रे.
तो काय म्हणते बघा ते.
हे
तुला रव्याला
500 रुपये द्यायचं आपण हे करूया
दोन जा.
बरं बरं.
व्यवहार,
अरे पोरग्या.
बरं बरं, 500 रुपये दोघात देणार.
बरोबर?
ए यायला राहू दे की.
हा, दोघात 250 250. 250 रुपयाला चिकन येते ग 1 किलो.
थांब काय फोन जा.
ते 1 किलो चिकन घेऊन जाऊन दे, मी 1 किलो चिकन घेतो.
हो गं, बसा.
थांब की, ए फोन जा की, थांब. ए HP गॅसचा मेसेज आला रे.
हो थांबा हो.
अरे तू बघ रे बाबा, बघ मेसेज आला.
त्याला आधी तो सांग की काय ते.
HP गॅसचा मेसेज आला.
HP gas booking
तुझं काय gas booking केला वे?
हा.
कॅन्सल,
हा.
हा.
booking cancel हो.
गॅस नव्ह ते कसं काय आले माझ्या किती किती किती
बुकिंग कॅन्सल. आता बुकिंग करा नाही.
नाही नाही, बुकिंग घेतला नाही काय?
हा, बुकिंग केलेलं मी.
मग घेतला नाही काय सिलेंडर?
घेतलं की आता अर्धा उद्या संपणार.
घेतला की सिलेंडर घेऊन.
दहा घेतला ना मग मग झालं, मग झालं.
दिला की. बुकिंग घ्यायचं की.
होय.
कधी आलेली गाडी?
चल ग बाई.
नाही आम्ही म्हणतोय.
500 रुपयाचा आता हे करूया आपण, लिहून घेऊया बॉन्डवर,
बरं बरं. हां.
कोल्हापूर गॅसचा नंबर लावला का नाही
हे घे.
म्हणजे
तो घरात आणले.
कुठं आहे तू?
हे होते, लवकर मिळतात.
का?
ते मिळून देत की लवकर मिळून देत नाही तर कधीतरी मिळून देत.
त्यांनी दोघं बी.
मग तुम्हाला 500 रुपये दोघात देणार मी.
तू एकटं घेणार ऐक सांगतो, कुठल्या बी माणसाचं कसं असते सांगतो ऐक.
आ.
या इकडे या.
कुठल्या बी माणसाचं कसं असते,
ए इथे फोन कर तुम्ही.
हां.
सगळं मलाच पाहिजे, मी एकटंच खाणार
मग गॅस कापायचे लवकर लवकर.
हां.
म्हणले की मग त्याला काहीच मिळत नसते. आपण सगळीजणं मिळून खाऊया म्हणलं की नाही, मग त्याला मिळते.
नाही मिळत. हां.
सगळे ए अगं हे ऐकायला तू.
मग तुम्हाला दोघात 500 रुपये देणार की मी, मला मिळून देत तरी. तू फॉर्म भर, मला पैसे मिळतात काय बघूया काय.
हम्म.
दोघात 500 रुपये मी देणार.
मावशी पण आली का विचारा.
दोघात 500 रुपये आणि 500 रुपये नाश्ता.
हां.
मावशीच विचारून येणार ती आधी.
हां.
500 रुपयाचा नाश्ता.
नाट मग कसं होणार मला केवढ्या म्हणून तो 500च होणार.
पुरी भाजी, पुरी भाजी.
अगं 500 आणि 500 1000 झाले.
नाही नाही बाबा, 1000 रुपये तुम्हाला घ्या मग.
त्यापेक्षा सगळी सगळी एकदा कुर्मापुरी खायला जायचं.
अगं तुला 500 राहणार की.
500 रुपये तुला द्यायला आणि 500 रुपये नाश्ता म्हणतोय आणि पिढ्या.
अरे दोघात 500 रुपये भागायला आला आणि आता होते आणि 500 रुपये नाश्ते.
नाश्ता मागायला 500 रुपये करणार.
दोघात 500 रुपये म्हणला अगोदर ते खरं करतो मी, ते बरोबर धरतो
2100 रुपये मिळते काय बघ की म्हणा. मग 2100
हा.
खरं. तू परत 500 रुपये नाश्ता म्हणला.
मिळालं तर तुला 1000 रुपये जातात की.
अगं मग सगळ्यांना नको काय? अगं हे सुनांना then काय देणार तू?
500 रुपये मला परवडणार नाही.
परवडणार नाही. काय गोट्यात नाही तर कधी दूध कोण खाणार?
परवडायला काय तुझ्या पदार्थ द्यायलास तू?
बाई, काय ते अवघड आहे.
परवडणार नाही.
ए वाजे पण हसू आई.
बाय बाय, 500 रुपये दोघात मागितलं अगोदर आणि आता म्हणतो 500 रुपये तरी
ऐक की, मावशीच
ए अनुष्का,
असता नाश्ता पण 500 रुपये
विचारून ये म्हणा.
काय झालं?
झाला, हे अवघड आहे झालं.
मग तुला 500 रुपये राहणार नाही काय?
500 रुपये गेला म्हणून ते मला नको, परवडत नाही. मला लाडकी बहीणच नको.
आम्ही 500 पण ठेवून घेत नाही.
ए, काय म्हणजे हे आईला म्हणजे आपण दोघं 500 रुपये घालायचं काय, दोघं 500 रुपये घालायचं ते 500 500 घालायचं आणि मग ते 500 500 घालायचं
अजून अजून माझ्या पोटात दुखायला आले.
थांब थांब, शांत बस जरा.
म्हणजे वरनं 500 रुपये नाश्ता नाही करायला आमच्या इकडं.
शांत कसं बसायचं?
अहो, त्यांचा विषय वेगळा आहे, तुम्हाला माहित नाही.
शांत बसण्यासारखं नाही तर कसं
हा.
तुम्हाला माहित नाही तो विषय.
बसायचं?
त्यांचं वेगळं आहे, पेन्शन मधलं आईचं.
आई सांगतो, तुला 500 रुपये राहतात का नाहीत?
मला 500 रुपयेच नको,
चिल्ली दिली ना मग
तू
मला 1000 रुपये मिळते तेवढे
जातो ताई,
भाजी आणलीस?
बस मला.
भाज्या
आईला म्हणायला लाडक्या बहिणीला.
वरनं 500 रुपये नको तुला?
जातो ताई,
हा.
500 रुपये तुम्ही दर महिन्याला मागायला लागता
जवळ घेऊन जातो आता.
काय असं?
तर मी कुठलं मग देऊ ते 1500 ते 1000 रुपये
हा,
काय नाही.
तुम्हाला तुम्हाला जाणार.
काय म्हणजे?
अगं सुनांना नाश्ता बिष्टा द्याय नको काय सुनांना?
आणि सुनांना होय होय,
सुना एवढ्या चांगल्या गुणाच्या आहेत आणि
तुझ्याबद्दल
आई.
बाय बाय बाय, गप रे बाबा, रडायला होईल. आणि आज मी डोक्याला तेल लावलं नाही का, विचारलं नाही.
अरे वैभव, मावशीची विचारून ये म्हणा, 15 कसं करायचं काय?
केस माझी भुतावानी वर उभा राहते.
मावशी हर्षूला म्हणा, किती किती देते विचारून ये म्हणा.
आहाहाहा.
आम्ही सगळं 15 नेतोय घरात खर्च करायला.
काय बघायला ते माझा फोटो? फोटो नाही आहे तो, ते उगाच काहीतरी आलं.
तू कुठं आहेस? अगं रडालेस कशाला?
रडतोय कुठलं, माझ्या डोळ्यात पाणीच मारायला आलं.
मग
हसून हसून डोळ्याला पाणी आलं.
हसायचं नाही ग, बरोबर हिशोब सांगितला. 500 रुपये,
बघ गप बाबा, मला काय सांगू नको आता ह्याच्यात.
500 रुपये, 500 रुपये, 500 रुपयेच खर्च झाला ना. ते बी 500 आहे, हे बी 500 आहे, तुला 500 राहिले, झालं की मग.
तू म्हणलास पहिल्यांदा ते मी मान्य केलं, ते तू परत काय तरी विचारलं तर मी होय म्हणणार नाही. तू सांगू नको मला तसं. पहिल्यांदा म्हणलं ते बरोबर करतो की होय, 500 दोघात द्या दे म्हणलंच करे ते बरोबर.
मग 500 खाऊन काय पोट भरते माणसाचा?
नाही नाही,
नाश्ता बिष्टा काय नको काय?
नाश्ता कशाला? नाश्ता काय खायत नाही का काय?
आता तुझं लाडकी बहीणचं तुला करून देणार आम्ही, लाडकी बहीणचं तुला करून देणार.
जा तिकडे. नको. लाडकी बहीण आता किती 2 वर्षे मिळणार लाडक्या बहिणीचं, आणि मग कसं मिळणार आहे तेव्हा? हे.